राज्यातील बहुतांशी भागात किमान तापमानात घट झाली. त्यामुळे राज्यात थंडी जाणवत आहे. दुपारी काही भागात उन्हाचा चटकाही जाणवत आहे. राज्यातील किमान तापमानात आणखी घट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे थंडी वाढण्याचा अंदाज आहे. पावसाळी वातावरण निवळताच उत्तरेकडील थंड वारे महाराष्ट्राकडे येऊ लागले आहे. परिणामी राज्यात तापमानाचा पारा पुन्हा घसरला आहे. राज्यात थंडी वाढू लागली असून किमान तापमान अकरा अंशापर्यंत घसरले आहे. आजपासून राज्याच्या तापमानात दोन ते चार अंशाची घट होणार असल्याने राज्यातील गारठा वाढण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. कमोरीन भाग आणि परिसरावर चक्राकार वाऱ्यांची स्थिती तयार झाली आहे. दक्षिण भारतात पाऊस सुरू असून उत्तर भारतात आकाश निरभ्र होत थंडी वाढू लागली आहे. दिल्लीत सध्या देशाच्या सपाट भूभागावरील निचांकी तापमानाची नोंद होत आहे. कोकण आणि राज्याच्या दक्षिण भाग वगळता उर्वरित राज्यात कमाल तापमानात घट होऊ लागली आहे. मंगळवारी म्हणजेच दिनांक एकोणीस रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये अलिबाग येथे छत्तीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. आज किमान तापमानात घट होण्याची शक्यता असल्याने गारठा वाढण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे.